ना सकाळी तेजूकडे आणि अजून बरंच आवरायचं आहे आमचं बाकी. आता पटापट आवरायला घेतो. आशू तर सकाळीच आलेले आणि तिने ऑलमोस्ट म्हणजे सगळं आवरत घेतले. आता मी, रुईश आणि माझी मावशी अशा आम्ही सगळेजण येतोय. हां, आणि आता आम्ही चाललोय त्या सगळ्या डिश ज्या भरून ठेवलेल्या त्या लावण्यासाठी. आई तू हे दोन घे, हे दोन डिश घे.
दुपारी जे आणशील ना आता ते एक साईड ठेवायला आहे हिच्या घरी नाहीतर भाभीच्या घरी दोघांनी.
वरती अजून डेकोरेशनचं थोडंसं काम बाकी आहे, तुम्हाला दाखवते आतापर्यंत काय झालंय ते.
हा ते हम भी आने तो गरीब जनता.
डोहाळे जेवण
जेवण नसतं लिहायचं.
हे जेवण नसतं लिहायचं, फक्त डोहाळेच लिहायचं असतं.
किती किती मोठं झालं असतं ते.
कोणी बनवलं ते?
योगेश नाही.
योगेश अक्षर एवढं छान आहे. हा योगेश, हा बघा आमचा
अगं फक्त मी अभ्यास कमी केला म्हणून.
मेन माणूस, क्रिएटिव्हिटी. आणि हे आमचे दुसरे हेल्पर ज्यांची रांगोळी काढायला चालू आहे. आणि इतकं झालेलं आहे, अजून बलूनचं डेकोरेशन आम्हाला करायचं आहे.
कोणीसाठी दादाला सांग यायला आणि
हां हां जाते मी आता खाली, हे आणून द्यायचं होतं. आता चालेल ना. मी डिश लावायला घेते सगळ्या ज्या इथे आणलेल्या आहेत त्या.
जेवण पण घे ना त्याच्यातच.
खाऊन घेऊ का हे मी? आम्हीच अर्धे डोहाळे माझेच पुरवते.
हा. तुझं झालं आता, तुझे लाड संपले.
माझे लाड संपले काय?
तुझे तुझे लाड संपले बोलला आता.
हो बघ काय असू दे, हे झाल्यावर पण ते आमचंच आहे सगळं ताव मारायला. योग्या लवकर ये. आणि
आता मी घरी घ्यायला चाललोय.
आणि योगेश आपल्यासाठी छान गाणं पण म्हणणार आहे.
हे गाणं बिणं माझी ताकद, मी झोपलोच नाही, मला ताकदच नाही.
हो येस येस. आणि ते आपले झाले का पेढा बर्फी बनवून?
काय झालं, कलर चालू आहे.
पेढा बर्फीचं बनवून झालं? कलर चालू आहे अजून. लवकर ये. आणि किती वाजेपर्यंत येशील?
बारा आता लगेच येतो, नंतर जाईल बारा एक वाजता येईल.
ओके. आले कामाला माणसं बघायला कोण मिळते का, कोण आहे का अवेलेबल? कारण अजून बलून लावायचे आहे, डिश लावायचे आहे. डिश मी लावून टाकेन पटकन. आणि लाईन घेतल्या डिश लावायला. आले पण आलेच सामान घेऊन.
Thank you uncle.
काय ते,
माझं सामान त्यांनी सांगितलं वरती घेऊन जा.
दोन मिनिट.
इकडे आपल्या घरी.
चला.
निकालो.
चालेल हे बनवून भरून
ते आता
थांब थोडं म्हणलो. हे लावून झालेले.
तो हुशार आहे, काय बोलतो मी नाही बोलणार.
डेकोरेशन करायला गेले ना आमचे घरचेच, आम्हीच इव्हेंट मॅनेजर.
नाही, इव्हेंट मॅनेजर तिकडे आहे.
हां, इव्हेंट मॅनेजर इकडे आहे आणि आम्ही त्यांचे वर्कर आहेत. हां, आणि हे आमच्या घरचे जुगाड. हां
हा हा गावठी जुगाड हे हा हा गावठी जुगाड,
हां, आणि हा गावठी जुगाड. हां, गावठी पण बेस्ट असतं कधी कधी
गावठीच बेस्ट असतं.
असे. हां, अरे तुला फोन करत होतो ना बंटी, आता पुन्हा एकदा खाली जा आणि हे आण आपलं काय माहिती का.
काय
ए आशू काय का एक्सटेन्शन बोर्ड आणि हां आणला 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 नशीब. थांब, पंप नंतर आणू, आता एक्सटेन्शन बोर्डचं घेऊ.
पंप कुठे आहे? याच्यातच आहे पंप. नाही, पंप शिवाय कसं काय झाले फुगे कसे फुगवतो?
हे पंप आणलाय ना, हा काय बंट्या तू आता तुला काम आहे फुगे फुगवायचं.
यस,
आता हा सगळ्यात मोठा मामा आलेला आहे फुगे फुगवायला.
हाय, कोण आहे मला माहित नाही पण हाय.
चला,
ए पॉवर कनेक्शन कर,
आणि मामाचा हेल्पर.
पॉवर कनेक्ट कर ना. कुठे?
खाल्ला कपडा मग खुर्च्या पुसून घेऊया सगळ्या. हा खुर्च्या पुसायला बाई ते
यांची रांगोळी
त्यांचा नंतर पण त्याच्या बनवून तर होते. दाखव, हे एवढं वाटतच नाही, हनीवाला वाटते, चांगले वाटते.
हे लाईट नाही, हे लाईट लावू.
नाही नाही
प्रॉपर ह्याच्यात नाही समजत, लाईट मध्ये वेगळे दिसतं.
तेजूची तयारी चालू आहे.
हे बघ, मग पाणी घालू.
चांगलं आहे, असं काय नाही. हनीवाले पण चांगले वाटतं.
काय काय करू आता? नेहमी हानीच घालते ना.
हनीवाल्याचे नॉर्मल वाटतं.
हनीवाले जरा चांगले वाटतं, हा कलर वाटतच नाही, नॅचरल वाटतोय है ना.
ग्रे कलर ना.
पहिले तयारी करून घ्या, मग नंतर नाही घालू शकत.
नाही, नंतर ते पाणी येतं.
चालू आहे.
बाबू, नेल आणले असेल तर नेल्स लावून दे ना तोपर्यंत बस.
ती ती आणते गौरी.
कोण ती कधी यायची गौरी?
अक्का बघ, बरोबर आहे का आता?
हां बरोबर आहे.
हा,
घरामध्ये सगळी चांगली गुलाब आहेत ना, ती जरा काढून घ्या एक साईडला.
काय का?
मम्मीला सांगितलं नाही, ही घरी होती म्हणून म्हटलं त्याचं.
चालू आहे तेजूची आणि भरवण्याचा कार्यक्रम सुद्धा चालू आहे इथेच. आणि इथे मी अशी रेडी झालेली आहे.
करून घेते. सगळ्यांचं जेवण झालंय, माझं आणि आशूचंच बाकी आहे. ए बाबू
बाबू कुठे?
बसा, शूट करते. जेवण आई जेवण झालं का ताई? वहिनी झालं? सुद्धा रेडी झालेले आहेत आणि आता सगळ्यांचं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि आता डोहाळे जेवणाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. होणारे आई बाबा रेडी झालेले आहेत बेबी शॉवरसाठी. चलो तिथे ना ते गॅलरीत पण उन्हात चांगले येते इथे का.